विशाळगड हिंसाचाराचा यवतमाळ येथे मुस्लिम संघटनांसह राजकीय संघटनांनी केला निषेध. समाजकंटकांविरुद्ध तात्काळ कारवाई करा, यवतमाळ येथील विविध मुस्लिम समाज संघटनांची मागणी. 14 जुलै रोजी झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगड परिसरात अतिक्रमणाच्या नावाखाली नियोजनबद्धरित्या विशाळगडावरील मस्जिद आणि दरगाह शरीफवर हिंसक जमावाने हिंसाचार व जाळपोळ केली. तसेच येथील गजापूर गावात मुस्लिम लोकांच्या घरावर आत्मघाती हल्ले, लहान मुलं, महिलांवर अत्याचार करण्याची घटना महाराष्ट्राच्या पुरोगामी संस्कृतीला कलंकित करणारी आहे. घटनेचा आज यवतमाळ शहर व जिल्ह्यातील विविध धार्मिक व सामाजिक संघटनांनी निषेध केला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन सादर केले. आज शुक्रवार 19 जुलै रोजी दुपारी यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरातील ऑल india इत्तेहादुल मजलिस ए मुस्लिमीन, जमाते इस्लामी हिंद, विदर्भ मुस्लिम संघटन, Sunni Muslim Welfare Trust, Welfare Party of India यांच्यासह विविध संघटनांनी निवेदन सोपविले व महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगडवर मस्जिदचे विटंबना व मुस्लिम कुटुंबियांवर अत्याचार व हिंसाचाराच्या घटनेचा मुस्लिम समाजातील संघटनेच्या वतीने तीव्र भूमिका घेत निषेध नोंदवला. यात सर्व संघटनांनी हिंसाचाराच्या घटनेचा निषेध नोंदवीत समाजकंटकांवर तात्काळ दंडात्मक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे विशाळगड आणि तेथील समस्यांचे प्रकरण हे न्यायालयात प्रलंबित असून त्यावर कोणत्याच प्रकारचे अंतिम निर्णय झालेला नाही. अशा परिस्थितीत जमावाला तेथे हिंसाचारासाठी प्रोत्साहित करून त्या परिसरातील विशेषतः मुस्लिम लोकांवर हल्ले करून त्यांच्या मालमत्तेचे नुकसान करण्याची घटना पुरोगामी महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सामाजिक आणि धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे या हिंसाचाराच्या घटनेची तात्काळ सरकारने नोंद घेऊन या अत्याचारात सहभागी असलेल्या आणि या जमावाला हल्ल्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या व्यक्ती व संघटनेवर तात्काळ कारवाई व्हावी. विशाळगडजवळ असणाऱ्या गजापूर या मुस्लिम वस्तीवर जमावाकडून करण्यात आलेल्या जीवघेण्या हल्ल्यातील दोषींवर तात्काळ कठोर शिक्षा झाली पाहिजे. या नियोजनबद्ध पद्धतीने विशाळगडमधील मस्जिद व दर्गा शरीफ तसेच गजापूर गावातील मुस्लिम लोकांवर व त्यांच्या मालमत्तेची तोडफोड, जाळपोळ झाल्याने त्याची नुकसान भरपाई आणि आर्थिक मदत शासनाकडून तात्काळ देण्यात यावी. विशाळगडावरील मस्जिद आणि त्या परिसराला पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी आज यवतमाळ येथे मुस्लिम समाजाच्या विविध संघटनेच्या वतीने करण्यात आली.
ऑल india मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्ष की तरफ से आए हुए हैं, जो कोल्हापुर के गाजापुर में जो दंगल हुई उस दिन 13-14 तारीख को, उस सिलसिले में निवेदन निवेदन आपके मार्फत गृह मंत्री और मुख्यमंत्री को. तो सर, उसका मसला ऐसा है कि आप थोड़ा खोल दीजिए. वो जो विशालगढ़ का जो अतिक्रमण है, उसके खिलाफ हम भी हैं. वो जो पोजीशन जो लोग कर रहे हैं उसको उठाओ, हरकत नहीं, हमको कोई तकलीफ नहीं है. लेकिन सर, वहाँ से 3 किलोमीटर दूर एक बस्ती है, गाजापुर करके गाँव, उसमें सर एसपी और कलेक्टर साहब दोनों अवेलेबल रहने के बाद में भी सर घरों की तोड़फोड़ हुई हुई है और मस्जिदों की तोड़फोड़ है। साहब, अब अपन रहते कैसा रहते, क्या रहते, गरीब बस्ती है, गांव खेड़ा है, तो ऐसा भी नहीं कि शहर है बहुत बड़े, हजारों से मुसलमान रह रहे, लाखों से रह रहे, या जबरदस्ती इलीगल आए हुए है, ये तो कुछ समझ में नहीं आ रहा सर. इसके लिए आप लोग थोड़ा हमारे तरफ ध्यान दीजिए सर. ये प्रशासन के रहे बाद में हम पर हमला हुआ.